राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात जोरदार निदर्शने करत त्यांच्या चेहऱ्याला एका प्राण्याचे स्वरूप देऊन त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध नोंदवण्यात आला यावेळी खरटमल म्हणाले केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी तातडीने राजीनामा द्यावा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तत्वाची माफी मागावी आमचा खरा देव हो हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच आहे कारण हा देश त्यांच्या संविधानावर चालतो हे अमित शहा यांनी लक्षात घ्यावे भारताचा अमित शहा अमित शहा हा भारताचा गृहमंत्री आहे गुजरात मधला तडीपर आहे तो अडीच वर्ष गुन्हेगार बघून आलेला आहे त्याची जे वागणूक अभ्यास नाही मनोवादी आहे आहे करची जर वागणूक जी बघितली त्याचे विचार जे आहे हे डुक्कर सुवर सारखे आहेत म्हणून मग सुवर्णाचे त्यांना आम्ही उपमा दिलेला आहे सुवर्णाचं तोंड लावून आम्ही त्याच्या प्रतिमाचा निषेध करत आहे बाबासाहेब आंबेडकरांचं अपमान झाला तर आम्ही तो दर्जा पूजा करतोय आणि अकरावर हे असं आंदोलन समीकरण चालू आहे आम्ही या शब्द ते वापरले त्यांना देव समजत नाही असं मला पण वाटतं कारण त्यांनी आम्हाला सांगायची गरजच नाही की त्यांना तुम्ही देव मानाय किंवा न सांगा शेवटी प्रत्येकाचा आमचा देव हा आम्ही बाबासाहेब आंबेडकर आहेत हे त्याला सांगावं लागलं त्यांना मग बोंगून सांगित बळी या झाली आहे अशा माणसाचा आम्ही टीका करतो आणि त्यांनी माफी मागावी अशी आमची देव कोणाला मानायचं देव देव देवाचे ठिकाण असतात बाबा बाबासाहेब आंबेडकर मला सांगा की संविधानची सुरू झाला ते चालला आहे त्याच्या चाललेलं आहे त्याच्यात तुमच्याला आज अर अराजकता मांडली असते सगळी तुमच्याकडून तालिबान आले असते आणि तुमच्या काय अशी स्थिती जर झाली असेल तर तुमचं देश कंट्रोल करण्यामध्ये नेहरूंचा इंदिरा गांधींचा आणि बाबासाहेबचा फार मोठा वाटा आहे म्हणून ते देव आहे